आता तुमचा दुसरा मुद्दा आहे की संभाजी राजेंनी, श्रीमंत छत्रपती संभाजी राजेंनी त्यांना चारशे पार हवे आहेत, ह्याचं कारण हे घटना बदलणार असं म्हटलं. घटना कधी बदलता येत नाही, घटनेमध्ये दुरुस्ती करता येत. पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आतापर्यंत एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झाली, एकशे सहा वेळा. त्यातल्या मोदीजींच्या काळामध्ये आणि अटलजींच्या काळामध्ये मिळून दहा, तर शहाण्णव वेळेला काँग्रेसच्या काळातच घटना दुरुस्ती झाली. आणि ती वेळोवेळी जसं मोदीजींनी घटना दुरुस्ती केली, महिलांना तेहतीस टक्के आरक्षण नव्हतं, दुरुस्ती म्हणजे काय, नव्हतं ते आणलं, तर तेहतीस टक्के आरक्षण महिलांना नव्हतं ते आणलं, that is called दुरुस्ती, that is not called बदल. किंवा अटलजींच्या काळात अटलजीने सहा ते चौदा या वयोगटाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा निर्णय केला, that is called घटना बदल. घटनेमध्ये घटना दुरुस्ती, घटना बदल नाही, घटना दुरुस्ती. तर ती आतापर्यंत एकशे सहा वेळा झाली. आणि काँग्रेसने ज्या केल्या त्यातल्या तर मी मोदीजींचं सांगितलं की त्यांनी तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्याची दुरुस्ती केली, अटलजींचं सांगितलं की त्यांनी सहा ते चौदा वयोगटाला मोफत सक्तीचं शिक्षण दुरुस्ती केली. काँग्रेसने काय केली? काँग्रेसने दुरुस्ती अशी केली की लोकांनी निवडून दिलेले राज्य सरकार केंद्राला नको असली तर बरखास्त करतायत. नव्वद वेळेला काँग्रेसने वेगवेगळी बिगर काँग्रेसी सरकार बरखास्त केली. मोदीजींनी एकदाच केलं, ज्यावेळेला तीनशे सत्तर कलम आणायचं होतं त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये गडबड होऊ नये म्हणून जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती राजवट आणली. त्याला बरखास्त करणं म्हणतात की राष्ट्रपती म्हणतात. मग घटना दुरुस्ती, बदल कोणीच करू शकत नाही.